म्हणजे काय?
आपण स्वतः समजून घेणे आणि दुसऱ्याला समजून सांगणे.
हे झाले संवादक. संविधान म्हणजे काय? चला, दोन प्रश्न शिवाजी महाराजांवर विचारतो मी. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याचे तोरण कितव्या वर्षी बांधले? म्हणजे पहिला किल्ला त्यांनी कितव्या वर्षी जिंकला?
हा, म्हणजे तोरण बांधणे म्हणजे
तुमच्या सातवीच्या वर्गात ते सगळं दिलेलं आहे, पहा, असं लिहिलेलं आहे.
म्हणजे पहिला किल्ला कोणता जिंकला बुवा असा सुरुवात त्यांनी तिथून तोरण बांधले म्हणजे त्याला म्हणतो.
हा. आणि दुसरा आता तो प्रश्न गेला बघ सर, आता शेवटचा प्रश्न आहे का आता?
हा, सोड.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जिवलग सवंगड्यामधील दोन सवंगडी किंवा दोन मावळ्यांची नावं सांगा.
तानाजी.
तानाजी काय?
मालुसरे.
बर, आणखी एक जर सांगितलं तर पूर्ण मार्क मिळणार नाही, दोन्ही तुम्हाला सांगावंच लागतील. चला, टिक टिक 1 2 3 4 5 6 7 8 9 10. चला चला, पहिल्याचा नंतर निकाल सांगा आता.
निकाल सांगतो.
चला, समता गट.
पहा, सरळ फेरीमध्ये समता गटाला आलेले आहेत 2 गुण.
दोन का?
दोन दोन मार्क द्यायचे.
हा, दोन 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 द्या, दोन दोन द्या, म्हणजे पाच पाच द्या.
एक एकच द्यायचे. एक एकच दिलाय मी.
बरं, आता एक एक बरोबर आले ना?
10 गुण. गुणिले 5 करा. याला गुणिले 5.
10 आहे का?